नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो मामा म्हणत असतात की मला इथून बाहेर काढा, आता झालं तिसरं दिवस लागलं, तुम्ही असं किती दिवस मला कोंडून घालणार आहे आणि हे काय तुमचं चांगलं नाही बघा, नाहीतर मी तुम्हा सर्वांना शिक्षा करेन, बघा काय करायचं ते. गावकरी सर्व घाबरतात, तरीसुद्धा ते बोलू लागतात, मामा तुम्ही आम्हासनी काही बी शिक्षा द्या पण आम्ही मान्य करू, पण आम्हासनी गावात आता सध्या तरी पाऊस पाहिजे आहे, तुम्ही पाऊस पाडा. मामा सांगू लागतात, तळावर माझे जित्रबा आहेत, गाय आहेत, त्यांना चारा पाणी द्यायचं असतं, ते खात नाहीत माझ्याशिवाय. आणि तळावर कित्येक लोक येतात आणि जातात, त्यासनी गारणं सोडवावं लागतात, तुम्हाला कसं काय समजत नाही रं. ते एका अटीवरच ठाम असतात. ते बोलू लागतात, नाही मामा तुम्ही पाऊस पाडा, त्याशिवाय आम्ही तुम्हाला इथून सोडणार नाही. पुढे जाऊन गावकरी बोलू लागतात, अरे मामांना सोडायचं का, नाहीतर आपलं फार वाईट होईल. पण बाकीचे काही म्हणत असतात की नाही सोडायचं मामांना, सोडलं तर मग गावात पाऊसच नाही येणार, आपण असंच उपाशी मरून जाईल, त्याच्यापेक्षा आपण मामाच्या हातानं मेलेलं बरं. आणि त्यासने आपण सोडलं तर गावकऱ्यांना काय सांगायचं, नाही सोडू शकत आपण त्यासने. गावकरी ते एकच मनामध्ये ठाम धरतात व बोलू लागतात, आपण मामासनी सोडायचं नाही. इकडे तळावर आपण पाहतो दादू गणू वगैरे बोलत असतात, अरे तळावर आता किती दिवस झालं, दोन दिवस झालं, मामा अजून आलेले नाहीत. तळावरले समधी लोक आता आलेले विचारू लागले आहेत की मामा कुठे आहेत. तेवढ्यात तिथे एक जण येतो आणि बोलू लागतो, अरे मामांना तर कोंडून घातलंय आणि तुम्ही सांगत आहे मामा गेलेत बाहेर, आणि मामा स्वतः बाहेर येऊ शकत नाही तर लोकांची गारणं काय सोडवतील ते. असं बोलणं ऐकल्यावरती दादू व गणूला खूप वाईट वाटू लागतं व ते बोलू लागतात, मामा असं का करत आहेत, ते बाहेर का येत नाही आहेत. आणि हे गावकरीसुद्धा काय येडे आहेत की काय, पाऊस पाहिजे म्हणून बसले आहेत आणि मामा पाऊससुद्धा पाडत नाही आहेत, त्यांचंसुद्धा ऐकत नाही आहेत, बाहेरसुद्धा येत नाही आहेत, काय झालं असेल, काय कारण आहे याला, असे ते बोलू लागतात. इकडे आपण पाहतो एकनाथ व रोहिणी यमुनाला म्हणत असतात, तो आता इथे चांगले आहेस, तू तिकडे जाऊ नकोस परत, त्यांच्यापासून तुला काय बरं वाईट झालं तर काय करायचं. यमुना म्हणू लागते, पण ते शोधत येणार आणि ते तुम्हाला बरं वाईट काहीही बोलतील आणि मी हित आहे समजल्यावरती तुमच्यासोबत ते तंटा करतील, हे नको आहे मला. एकनाथ म्हणू लागतो, काहीही झालं तरी तुला इथून आता आम्ही जाऊ देणार नाही, कारण आम्हाला मामांनी सांगितलं आहे तुला बघायला, काहीतरी कारण असल्याशिवाय मामा असं बोलणार नाहीत, म्हणून तू इथून आता काही जायचं नाही बघ.
पुढे आपण पाहतो चंदर व त्याची आई व पत्नी घरी येतात व ते यमुनाला शोधू लागतात. यमुना आता कुठे गेली? घरात नाही आहे. आपण जाताना तरी घरातच होती ती. आपण ज्या वेळेस तिला जा म्हणत होतो घरातून तेव्हा नाही गेली. आता ती आपल्याला पाहिजे आहे तर आता ती घरात नाही आहे. चंदरची आई बोलू लागते, ती जाऊन जाऊन जाणार कुठे? एकतर ती एकनाथकडे गेली असणार आहे. ती ती कुठेही असली तरी तिला आपण घेऊन येऊ इथे. चला जाऊया, तिला आधी शोधून आणू आपण. ते तसे बोलून यमुनाला शोधण्यासाठी बाहेर निघतात. पुढे आपण पाहतो गावकरी बोलत असतात की मामांना आपण परत एकदा विनंती करूया म्हणून ते त्यांच्या खोली जातात. पण ते खिडकीतून पाहतात, मामा त्यासनी दिसत नाहीत व ते दरवाजा उघडून खोलीमध्ये जातात. तर इकडे तिकडे खूप शोधतात पण त्यांना काही मामा दिसत नाहीत व ते एकमेकांशी बोलू लागतात, कोणी सोडलं मामासनी, कोण आलं होतं इथे? ते आपापसात असे बोलून भांडू लागतात व म्हणू लागतात, आता मामा तर इथून गेले, आता पाऊस कोण पाडणार आणि आपलं कसं होणार आता पुढे. नंतरून सर्व दरवाजा वगैरे बंद करून ते जात असतात. खिडकीतून एक जण पाहतो व त्याला मामा तेथे आतमध्ये बसलेला दिसतात. तो बोलू लागतो, अरे इकडे या समध्याने, मामा तर इथेच आहेत. व ते मामांना विचारू लागतात, मामा तुम्ही कुठे गेला होता? आम्ही सर्व शोधत होतो तुम्हासनी. मामा बोलू लागतात, अरे मी कुठे जाऊ, मी तर इथेच आहे ना, तुम्ही दरवाजासुद्धा बंद करून ठेवला आहे आणि मी बाहेर कसं जाणार? ते गावकरी बोलू लागतात, आम्ही सर्व शोधलो आतमध्ये येऊन, तुम्ही दिसला नाही. मामा म्हणतात, अरे मी कुठे गेलेलो नाही, इथेच आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.